नमस्कार मित्रांनो, ऊसतोड कामगारांना शिधासंच वाटप करण्यासाठी राज्य सरकारकडून एक GR आलेला आहे. यामध्ये दोन किलो साखर, एक किलो खाद्यतेल, एक किलो चना डाळ, एक किलो मैदा, एक किलो रवा, एक किलो पोहे असे एकूण सात वस्तू दिल्या जाणार आहेत सहाशे दहा रुपयांच्या. यासाठी जो GR आलेला आहे त्या GR मध्ये काय उल्लेख करण्यात आलेला आहे, कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, याचबरोबर आपल्याला जर पात्र व्हायचं असेल तर काय करावं लागेल, या संदर्भातील माहिती समजून घ्या. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळामार्फत राज्यातील ऊसतोड कामगारांना शिधासंच वाटप करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हा GR घेण्यात आलेला आहे. या GR मध्ये जो उल्लेख करण्यात आलेला आहे ते मेन मुद्दे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील ऊसतोड कामगारांना सण उत्सव उत्साहाने साजरा साजरे करण्याकरिता प्रोत्साहनपर लाभ देण्याच्या उद्देशाने किमान एक मोठ्या सणासाठी शिधासंच वाटप करण्याबाबत प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदर शिधासंच वाटप करण्याबाबत गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये एकूण चार लाख लाभार्थ्यांना लाभ देण्याबाबत मान्यता प्रदान करण्यात आली आहे. तथापि प्रथम टप्प्यात एक लाख लाभार्थ्यांना व उर्वरित लाभार्थी संख्येनुसार टप्प्याटप्प्याने सदर शिधासंच वेळोवेळी शासन मान्यतेनुसार वाटप करण्यात येईल. याबाबत होणारा खर्च हा महामंडळाकडे उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून करण्यात यावा असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. यापूर्वी आपण एक व्हिडिओ घेतलेला होता की ऊसतोड कामगारांना भरपूर अशा योजनेचा लाभ मिळणार आहे. याचबरोबर तीस मोफत भांडी जे आहेत ते सुद्धा मिळणार आहेत. या संदर्भातील पूर्ण व्हिडिओ जो आहे या व्हिडिओच्या शेवटी लावलेला आहे. आजच GR त्या संदर्भात आलेला आहे, तो GR सुद्धा समजून घ्या. त्यामध्ये दहा हजार रुपयांचा फ्रीमध्ये तुम्हाला भांडी मिळणार आहेत. कोणकोणत्या भांडी आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओच्या शेवटी जो व्हिडिओ लावलेला आहे त्यामध्ये पाहून घ्या. आता आपण समजून घेऊया. यामध्ये बघा GR मध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे दोन किलो साखर याची किंमत शंभर रुपये म्हणजे दोन किलो साखर मिळणार आहे. याचबरोबर खाद्यतेल जो आहे एक लिटर दोनशे रुपयांचा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर चना डाळ जी आहे एक किलो याची जी किंमत आहे एकशे वीस रुपयांची असणार आहे. इथं व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर आहे मैदा, एक किलो मैदा तुम्हाला मिळणार आहे साठ रुपयांचा किलो मैदा आहे. रवा एक किलो मिळणार आहे चाळीस रुपयांचा. पोहे एक किलो मिळणार आहे नव्वद रुपयांची. अशा पद्धतीने सहाशे दहा रुपये सात किलो टोटल तुम्हाला हे वस्तू मिळणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता यामध्ये जे जिल्हे पात्र आहेत यामध्ये बीड, नाशिक, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जळगाव, जालना, अहिल्यानगर, परभणी अशा दहा जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तुमच्या गावातील प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा अटी व शर्तीमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. लाभार्थी ऊसतोड कामगार असावा व त्या संबंधीचे ग्रामसेवक यांचे ओळखपत्र प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. हा प्रमाणपत्र कशा पद्धतीने घ्यावा या संदर्भातील सुद्धा व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी जो लावलेला आहे त्यावरती टच करा, डिटेल्स माहिती पहा. ज्या तीस वस्तू तुम्हाला घरउपयोगी भांडी दिले जाणार आहेत त्यामध्येच तो व्हिडिओ शेवटी लावण्यात आलेला आहे. तो अर्ज जर तुम्ही केला तर नक्की तुम्हाला लाभ मिळू शकतो. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब.